Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. माझी निवडणूक प्रतिस्पर्ध्यांबरोबर नसून आंबेगाव शिरूरच्या पाणी प्रश्नावर आहे. मंचर येथील शरद पवारांच्या सभेनंतर नामदार दिलीपराव वळसे पाटील यांचं पत्रकार परिषदेमध्ये उत्तर. या पत्रकार परिषदेला माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील तसेच उद्योगपती देवेंद्र शहा हे देखील उपस्थित होते. यावेळी पहा काय म्हणाले दिलीपराव वळसे पाटील.
काल सभा झाली, आपल्या मतदारांवर काही फरक पडेल का?
आता काल सभा झाली, आता आज जरा मतदार विचारविनिमय करतील आणि आपल्याला 23 तारखेला कळेल.
तुम्ही एवढी टीका होऊनही त्यावरती काही बोलत नाही आहात, काय सांगाल? किंवा गद्दार हा शब्द वापरला त्यावर बोलत नाही आहात, काय सांगाल?
नाही, मी गद्दारी जर केलीच नाही तर त्याच्याबद्दल काय बोलायचं? मी काय सांगितलं की हा पक्षाचा एकत्रित निर्णय आहे, त्या निर्णयाच्या बरोबर मी आहे, त्यामुळे इथं गद्दारीचा प्रश्न येतो कुठं?
काही प्रतिस्पर्धी जे उमेदवार आहेत ते आपल्यासोबत अनेक वर्ष काम केलेलं आहे, अनेक संस्थांवर आपल्या प्रमुख म्हणून काम केलेलं आहे, तेच आपला आज आरोप करतायत.
आता तो त्यांच्या संस्कृतीचा भाग आहे, त्यांच्या वागण्याचा भाग आहे, त्यांच्या स्वभावाचा भाग आहे, त्यामुळे ते काय बोलतात काय नाही बोलत. आणि माझी निवडणूक काय प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या सोबत नाहीच आहे. माझी निवडणूक जी आहे ही या शिरूर आंबेगावच्या पाण्याच्या प्रश्नावर.
साहेब, जो आपला बोगदा करून तिकडं जामखेड कर्जतला पाणी नाही आहे, त्यावर जे विरोधी उमेदवार आहेत देवदत्त निकम साहेब, ते स्पष्ट भूमिका का करत नाही?
तोच प्रश्न मला पण पडलेला आहे की त्यांनी आधी बाकीचं काही बोलण्याच्या ऐवजी पहिलं स्वतःची भूमिका स्पष्ट करायला पाहिजे. त्यांचा या बोगद्याला पाठिंबा आहे का विरोध आहे, आणि मग एकदा ही भूमिका त्यांनी जाहीर केली की मग आंबेगाव शिरूरच्या लोकांना कळेल की कोण कशाकरता निवडणूक लढवतो.
तुम्ही आतापर्यंत 7 निवडणुका सर लढला, आता ही 8वी निवडणूक आहे. कसं वातावरण आहे आणि ते वातावरण म्हणजे लोकांमध्ये काय बदल वाटतो का? गुरु विरुद्ध शिष्य निवडणूक टफ जाते का?
निवडणूक अजिबात टफ नाही, सगळ्यांचं प्रेम तेवढंच आहे आणि निवडणूक अवघड नाही, निवडणूक सहज सोपी आहे आणि सगळ्यांचा पाठिंबा मिळतो. तरुण पिढी बरोबर आहे, महिला बरोबर आहेत, सरकारने केलेल्या योजना बरोबर आहेत आणि त्याच्यामुळे या निवडणुकीत मी नक्की विजयी होईल हे मी आपल्याला सांगतो.
गुरु शिष्याची दुसरी लढाई आहे काही?
काय मला कळलं नाही.
साहेब, इथे गुरु शिष्याची लढाई आहे. इथे प्रत्यक्षामध्ये शिष्य देवदत्त निकम आहेत तर गुरु दिलीप वळसे पाटील आहेत आणि अप्रत्यक्षरित्या इथे शिष्य दिलीप वळसे पाटील आहेत तर गुरु शरद पवार आहेत. कशी आहे ही लढत?
नाही, मी सांगितलं ना, माझी निवडणूक कोणाच्या विरुद्ध नाही आणि पवार साहेबांच्या विरुद्ध तर अजिबात नाही. माझी निवडणूक आहे ही या डिंभे धरणातल्या पाण्याच्या संदर्भातली निवडणूक आहे आणि त्याच प्रश्नावर मी निवडणूक लढवतो.
यापूर्वीच्या निवडणुकीपेक्षा या काळात जास्त संघर्ष किंवा धावपळ करावी लागते.
प्रत्येक निवडणुकीत एवढीच धावपळ करावी लागते.
साहेब, खरं तर आतापर्यंत 7 टर्म झालेले आहेत आणि 7 टर्म केल्यानंतरही प्रचाराची गरज भासतीये की फक्त मतदारांच्या गाठीभेटी चालू आहेत? प्रचार चालू आहे की गाठीभेटी चालू आहेत?
दोन्ही चालू आहे, प्रचार पण चालू आहे, गाठीभेटी पण चालू आहे. आता उद्या 15 तारखेला एक महिलांचा मेळावा आहे रांजणगाव. 17 तारखेला माननीय अजितदादांची सभा आहे इंदूरला आणि 18 तारखेला आपली सांगता सभा आहे मंचरला. या तिन्ही सभांना आपण सगळ्यांनी यावं अशी आपल्याला विनंती.
तुम्ही अनेक कार्यकर्ते घडवता, त्यांना पद देता, मोठे करता, ते नंतर तुमच्या विरोधात जातात आणि परत तुम्हाला जॉईन होतात.
आमची मिसेस मीठ कुठल्या दुकानातून आणते हे जरा मला.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी बाबा इनामदार. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.